महानुभाव पंत प्रवर्तक भगवान श्रीचक्रधरस्वामींच्या अवतार दिन पंचवीस ऑगस्ट रोजी आठशे चार वर्ष पूर्ण होत आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी व सुगावमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक तसेच जय भवानी विद्यालय तसेच श्री संत नाना माऊली विद्यालय आणि महात्मा गांधी महाविद्यालय सुगाव येथे सर्व शाळेतील शिक्षक वर्ग उपस्थित राहून श्री चक्रधर स्वामी यांची जयंती साजरी करण्यात आली. थोडं चक्रधर स्वामींबद्दल जाणून घेऊ तर श्री चक्रधर स्वामींचा जन्म गुजरातमधील भडोच येथे झाला. मात्र त्यांनी महाराष्ट्राला कर्मभूमी मानले. मराठी भाषा आणि महाराष्ट्राच्या भूमीला त्यांनी अधिक महत्व दिले. महानुभाव पंथामुळे मराठी भाषेचे जतन झाले. मराठीतील पहिला आद्य ग्रंथ लीळा चरित्र सारखा महान ग्रंथ आम्हाला दिला. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी कलियुगामध्ये जीवनाचा उद्धार करण्याचं व्यसन स्वीकारून जीव उद्धारणाचं कार्य केलं. त्यासोबतच भूदया व अहिंसा धर्म मानव जातीला आचरणाचा मूल मंत्रही दिला.